बीडमध्ये राजकीय घडामोडी घडल्या आणि त्यामागे मुंडेंचा हात नाही असं होणार नाही. अशीच एक घडामोड नगर परिषद निवडणुकीआधी घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले yogesh kshirsagar ऐनवेळी भाजपमध्ये गेले. राष्ट्रवादी काँग्रेसला बीडमध्ये चेहरा उरला नाही तर गेवराईच्या पंडितांनी आता beed शहरात लक्ष घातले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच वाद रंगलेला पाहायला मिळाला होता. अशातच बीडच्या इतिहासात पहिल्यांदाच बावन्न उमेदवार हे कमळ चिन्हावर नगर परिषद निवडणुकीत बीडमध्ये दिसणार आहेत. नगर परिषदेची तयारी म्हणून yogesh kshirsagar यांनी संभाव्य उमेदवार देखील ठरवले होते. त्यानंतर त्यांनी पंकजा मुंडेंच्या माध्यमातून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर एका रात्रीत yogesh kshirsagar आणि भाजपचे जुने पदाधिकारी यांच्यात वाटाघाटी होऊन नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर ज्योती रवींद्र घुमरे यांना भाजपने उमेदवारी दिली. तर बावन्न उमेदवारांनीही भाजपच्या कमळ चिन्हावर अर्ज भरलाय. त्यानंतर yogesh kshirsagar काय म्हणाले पहा.
आज आम्ही beed नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणुकीसाठी या ठिकाणी बावन्न नगरसेवकांचे आणि एक नगराध्यक्ष पदाचा असे त्रेपन्न total form A B form दाखल केलेले आहेत आणि सर्व हे फॉर्म कमळ चिन्हावर दाखल केलेले आहेत. बीडमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच इतिहासात सर्वच्या सर्व अर्ज हे कमळ चिन्हावर या ठिकाणी दाखल झालेले असावेत आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. आणि आपण पाहताय की सर्व आम्ही सोबत आहोत. या पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख आमच्या सोबत आहेत, शहराध्यक्ष अशोकजी लोढा आहेत, नवनाथ अण्णा आहेत, आमच्या आदित्यजी सारडा आहेत, सलीमजी जहांगीर, इर्शाद भाई, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आणि उमेदवार सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि लगेच आम्ही प्रचाराची सुरुवात करणार आहोत आणि चांगल्या बहुमतानं आपल्याला beed नगरपालिकेत कमळ फुललेलं यावेळेस दिसेल. एका दिवसामध्ये काही घडामोडी आपल्याला माहिती अशा झाल्या की पक्षीय स्तरावर आम्हाला अडचणी आल्या, पण त्या सर्व अडचणीवर मात करत बीडकरांना एक चांगली संधी मला वाटतं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे.
चोवीस तास.
आणि चांगले उमेदवार आम्ही फिल्टर करून चांगले उमेदवार जे त्रासदायक नसणार आहेत पुढे जाऊन अशा प्रकारचे उमेदवार
भैया, अवघ्या चोवीस तासात तुम्ही फिल्टर लावला, नेमकं तुम- ह्या तुम्हाला ही कल्पना होती की काय तर होणार आहे? म्हणजे अवघ्या चोवीस तासात तुम्ही बावन्न फिल्टर आणि एक अध्यक्ष बाहेर काढला.
नाही, असं ठरवून काही झालेलं नाही. आम्ही शेवटपर्यंत पक्षीय प्रोसेसमध्ये होतो, पण काही गोष्टी मी जसं आपल्याला याच्या आधी सुद्धा सांगितलं की काही गोष्टी अशा झाल्या की नाईलाज झाला आणि नंतर आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
पण तरीसुद्धा माझा विश्वास आहे, बीडकर गेले तीस पस्तीस वर्ष जो आमच्यावर विश्वास दाखवत आहेत तो यावेळेस सुद्धा दाखवतील. यावेळेस तर अजून उत्स्फूर्तपणे दाखवतील, कारण का आम्ही जे कॅन्डिडेट दिलेलं आहे, जसं नगराध्यक्ष पदासाठी एक डॉक्टर ॲनेस्थेटिस्ट असलेल्या डॉक्टर ज्योती घुमरे यांना या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. माझी धर्मपत्नी डॉक्टर सारिका या सुद्धा नगरसेविकेसाठी निवडणूक लढवत आहेत आणि त्यासोबत सर्व समाज, वेगवेगळ्या स्तरातील सर्व प्रकारच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही अर्ज दाखल केलेत आणि एक चांगला विजय येणाऱ्या तीन तारखेला आपल्याला दिसेल.
अशा प्रकारे एका रात्रीत beed शहरात कमळाचे उमेदवार ठरले आणि भाजपा विरुद्ध दोन्ही राष्ट्रवादी अशी लढत बीडमध्ये निर्माण झाले. एक प्रकारे क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर असाच सामना बीडमध्ये रंगणार आहे. त्यात पंडित यांनी देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून आता लक्ष घातलंय. यात कोण बाजी मारतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पंकजा मुंडेंनी ऐनवेळी yogesh kshirsagar यांना पक्षात घेऊन जी खेळी खेळलेली आहे त्याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यात त्यांना यश येतं का ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. beed नगर परिषदेत सुरू असलेलं राजकारण आणि निवडणूक याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.